नमस्कार, माझ्या व्हिडिओवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्या डोक्यावर जर जास्त ताण आला, तणाव आला तर आपण खूप विचार करत बसायचं नाही. विचार करण्यात काहीच अर्थ नसतो. विचार जर केला आपण तर जास्त आपल्याला ताणतणाव येत असतो. त्याच्यामुळं आपण काय करायचं, विचार न येता आपण कुठे पण शांत वातावरणात जायचं, व्यवस्थित बसून विचार करायचा आपल्याला काय करायचं काय नाही. आपण जर शांत वातावरणात गेलो, शांत चित्तेने जर आपण निर्णय घेतला तर निर्णय खूप पक्का येत असतो आणि आपले कामं पण बरोबर होत असतात. त्याच्यामुळं आपण लय कामाचं प्रेशर आलं, कोणी आपल्याला रागावनं बोललं, कोणी आपल्याला रागाने बोललं, कोणी आपल्याला दटावलं, कोणी आपल्याला जास्त गरम आवाजात बोललं, आपल्याला लय खूप प्रेशर येत असते डोक्यावर. आपल्या डोक्यावर जर प्रेशर येऊ नये म्हणून आपण शांत वातावरणामध्ये जाऊन आपल्या कामाचं नियोजन करायचं, विचार करायचा मला काय करायचं काय नाही. शांत वातावरणात गेल्याच्यानंतर खूप काही कामं होत असतात, निर्णय पण पक्के होत असतात. आपल्या डोक्यावरचा पण ताणतणाव कमी होत असतो, तरच आपल्याला चांगला मार्ग सुचवता येतो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.